या ठिकाणी टाकळगाव व शिवपुरी या दोन्ही नगरीमध्ये मिळून या महारुद्र यात्रेनिमित्त 3 तारीख व 4 तारीख या दोन्ही दिवशी भव्य बैलगाडा शर्यत म्हणजेच सर्वांना प्रचलित असणारा शंकरपट, जो बळीराजाच्या आमच्या कास्तकाराचा आनंद सोहळा म्हणून ओळखला जातो, असं 2 दिवस स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. मोठा गट म्हणजे जनरल गट अ गट, त्या गटामध्ये 21,000 रुपये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक होतं व पूर्ण एकूण 14 अशा प्रकारचे बक्षिसे ठेवले होते. त्याचबरोबर ड गट म्हणजे लहाना गट, क गट म्हणतो आपण, त्या ग गटामध्ये पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक हे 15,000 रुपयाचं होतं आणि एकूण 14 बक्षिसं त्यामध्ये सुद्धा होते. त्याचबरोबर गोळाफेक आणि उद्याच्याला या महारुद्र यात्रेनिमित्त आमच्या या ठिकाणी टाकळगाव नगरीमध्ये कुस्तीचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. सुंदररित्या स्पर्धा ही पार पडली. नेमकंच आता बक्षीस वितरण समारंभ सुद्धा या ठिकाणी झालेला आहे. ही स्पर्धा आता जवळपास 3 वर्ष झाले, आमचं हे तिसरं वर्ष आहे, 3 वर्षापासून घेण्यात येत आहे. कारण की मागच्या काळामध्ये काही माणसामुळे म्हणा किंवा काही चुकीमुळे म्हणा या बैलगाडा शर्यतीवर बंदी आणली होती. हायकोर्टानं पुन्हा त्या बैलगाडा शर्यतीला परवानगी दिल्याच्या नंतर 3 वर्षापासून ही शर्यत आम्ही या ठिकाणी भरवत आहोत. या स्पर्धेसाठी अमरावती असेल, बुलढाणा असेल, मेहकर असतील, नगर, त्याचबरोबर परिसरामध्ये परभणी, नांदेड, हिंगोली, या वाशिम, जालना या सर्व भागातून स्पर्धक या ठिकाणी आले होते.